प्रत्येकाच्या घरात काही पॉकेट मेडिसिन्स असायलाच हवी आणि त्यातलंच एक महत्त्वाचं आहे अमृतधारा हे कॉम्बिनेशन. भीमसेनी कापूर, पुदिना सत्व आणि ओवा सत्व अशी इन्ग्रेडियंट्स असलेलं हे कॉम्बिनेशन. याचे उपयोग खूप वेगवेगळ्या प्रकारे होतात, म्हणूनच मी म्हणत असते की प्रत्येकाच्या घरात हे औषध असायलाच हवं. याचा उपयोग पहिला म्हणजे सर्दी, खोकला अशा कफज विकारांमध्ये 2 थेंब अमृतधारा 1 चमचा मधाबरोबर घ्यावं. दुसरं, सर्दी, खोकला, दमा, डोकेदुखी अशा तक्रारीमध्ये अमृतधाराचे 2 थेंब घसा, कपाळ, खांदे अशा ठिकाणी लावावे. अगदीच लहान मुलांमध्ये अमृतधारा त्यांच्या कपड्यांवर लावावं किंवा रुमालावर लावून त्याचा वास द्यावा. पोटदुखी, अपचन अशा तक्रारींमध्ये हे पोटावर लावावं आणि गरम पाण्यात 2 थेंब टाकून प्यावं. अगदी इन्स्टंट रिझल्ट देणारं हे औषध आहे आणि इतक्या कमी डोसमध्ये हे घ्यावं लागतं की तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ही छोटीशी बॉटल नेहमी हवीच.